काय सांगाल आपण, काय आक्षेप घेतलाय, नेमका कुणाविरुद्ध घेतलाय?
आज रावेर लोकसभा अ, निवडणूक मतदारसंघाची छाननी प्रक्रिया होती. आज निवडणूक प्र- अ, छाननी प्रक्रिया सुरू असताना श्रीमती रक्षा निखिल खडसे यांचं नामनिर्देशन पत्र ज्यावेळी छाननीसाठी आलं त्यावेळेस मी संजय प्रल्हाद कांडेलकर, अपक्ष उमेदवार उमेदवार रावेर लोकसभा मतदारसंघ, अ, मी हरकत घेतली की सदर अर्जामध्ये अ, त्यांच्या त्यांच्या विरोधात जे एकशे सदतीस कोटी गौण खनिजाचं प्रकरण आहे आणि ब- औरंगाबाद हायकोर्टामध्ये अ, सदर प्रकरण अ, दाखल असताना त्या प्रकरणाची त्यांनी त्या अ, प्रतिज्ञापत्रामध्ये या प्रतिज्ञापत्रामध्ये कुठेही त्यांनी त्याचा उल्लेख केलेला नसल्या कारणामुळे सदर प्रतिज्ञापत्र किंवा अर्ज हा अपूर्ण असल्याचं मी म- आहे म्हणून मी सदर अ, उमेदवारी अर्ज रद्द करावी असं मी ज्यावेळेस निवडणूक अधि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना म्हटलं सांगितलं तेव्हा त्यांनी मला म- सांगितलं की आपण लेखी म्हणणं मांडावं.
हं.
मी लेखी अर्ज सादर केला असता त्यांनी मला परत एकदा अ, आपल्याकडे काही कागदपत्र असेल तर ते सादर करावे म्हणून त्यांनी माझं माझ्याकडे कागदपत्र अ, सादर करण्यास वेळ न मिळाल्यामुळे मला मला अ, म्हणजे अ, संधी न मिळामुळे मिळाल्यामुळे सदर प्रकरण त्यांनी माझं कागदपत्र अभावी अ, माझा हरकत फेटाळली गेली. जरी त्यांनी माझी हरकत फेटाळली असेल तरी मी उच्च न्यायालयात या प्रकरणाविरोधात न्याय न्याय- अ, दाद मागणार आहे.
अ, तुमची हरकत फेटाळताना नेमकं त्यांनी काय म्हटलंय?
तुमच्याकडे काही कागदपत्र असेल किंवा अ, हायकोर्टासंदर्भातले त्यांनी मला मागणी केली, परंतु माझ्याकडे ते कागदपत्र यायला थोडासा उशीर लागल्यामुळे मी वेळेत त्यांना ते सादर करू शकलो नाही.
हं, हं. हं, हं. हं.
तरी त- तरी त्यांचा त्यांनी ते कारण देऊन माझा बा तुम्ही सादर न केल्यामुळे तुमचं अ, हरकत आम्ही फेटाळत आहोत.
बरं, आता आपली पुढची भूमिका काय असेल नेमकी?
आम्ही अ, मा मा- माननीय सर्वोच्च न्यायालय म्हणजे अ, औरंगाबाद हायकोर्टामध्ये यांच्या विरोधात अ, निश्चित दाद मागणार आहोत.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तुमचा आक्षेप फेटाळताना असं म्हटलंय की अ, रक्षा खडसेंची उमेदवारी अ, आपण अ, त्यांचा जो उमेदवारी अर्ज आहे तो अवैध ठरवण्यात यावा अशी स्पष्ट मागणी केलेली नाही आहे त्याच्यात.
ठीक आहे, कारण माझ्याकडे अ, जे कागदपत्र अवेलेबल नसल्या कारणामुळे मी त्यांच्या त्यांच्याकडे फक्त एवढंच नमूद केलं की ज्यांनी जो अर्ज सादर केलेला आहे त्या अर्जामध्ये त्यांनी गौण खनिजाच्या संदर्भातली कोणती माहिती सादर न केल्यामुळे तो अर्ज अपूर्ण आहे, म्हणून तो अर्ज पूर्ण होऊ शकत नाही.
हं. हं. हं.
म्हणून मी तो अर्ज अ, हे करावा अ, म्हणजे अ, अ, औरंगाबाद हायकोर्टाच्या आदेशानुसार तीस तारखेला जी सुनावणी आहे त्याच्या अधीन राहून निर्णय अधिकाऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा असं मी त्यांना विनंती केलेली होती.
हं. हं. म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित होतं नेमकं की अ, त्यांचा अ, अर्ज जो आज वैध ठरण्यात आला तो तीस तारखेनंतर न्यायालयाच्या निकालानंतर वैध ठरण्यात आला.
हां. आज जर आज जरी हां तरी त्या आदेशानुसार जर त्यांनी जर हायकोर्टाने जर कायम आदेश ठेवला, त्यांच्या ज्या बोजा त्या गौण खनिजाच्या संदर्भातली जी काय जी कारवाई झालेली आहे ती जर कायम ठेवली तर एक स्पष्ट होते की त्यांनी त्या गौण खनिजाचा उल्लेख न केल्यामुळे त्यांची उमेदवारी आपोआप रद्द होते.
हं. हं.